संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर
अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन Star News चॅनलच्या सातव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विजयी भव.
शुभेच्छुक होय मिरज मतदारसंघातील नागरिक विज्ञान माने यांना मतदारसंघाला पर्याय म्हणून पाहत आहेत. मिरज मतदारसंघात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आले एक धाडसी नेतृत्व. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील अशी ओळख विज्ञान माने यांची झाली आहे. तरुण वर्गातून प्रथम पसंती तसेच प्रश्न सोडवण्याची धमक असल्याने मतदारसंघात लोकप्रिय चेहरा म्हणून आहे. माननीय श्री विज्ञानदादा माने, जिल्हा संघटक, राष्ट्रवादी काँग्रेस. उदय युवा पर्वाचा, विज्ञान युगाचा. सर्व नागरिक बंधू भगिनी, मिरज मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा मतदारसंघ.
है रात की सुरंग।